महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेच्या वतीनं 21 फेब्रुवारीपासून विधान भवनासमोर धरणे आंदोलन करत आहे. महाराष्ट्र राज्य संगणक परिचालकांना न्याय मिळणारच असा विश्वास सिद्धेश्वर मुंडे यांनी व्यक्त केलाय. पाहुयात. गाव पातळीवर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये संगणक परिचालक म्हणून सेवा बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांची मोठी संघटना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना मागील 21 फेब्रुवारीपासून मुंबई येथील विधान भवनासमोर धरणे आंदोलन करत आहे. संगणक परिचालकांना सुधारित आकृतीबंधानुसार ग्रामपंचायत स्तरावर कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन मिळाले पाहिजे, तसेच कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन मिळेपर्यंत मासिक 20,000 रुपये मानधन मिळाले पाहिजे. या प्रमुख मागणीसाठी मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांसह संपूर्ण राज्यातील संगणक परिचालक मुंबई येथे धरणे आंदोलन करत आहेत. या लक्षवेधी आंदोलनाबाबत संघटनेचे राज्य अध्यक्ष सिद्धेश्वर मुंडे यांनी आत्मविश्वास व्यक्त केलाय की मराठवाड्यासह राज्यातील संगणक परिचालकांना न्याय मिळेल. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
आणि तत्पूर्वी निर्णय होणार आहे असा आत्मविश्वास मला का वाटतो आणि विश्वास का वाटतो, त्याचं कारण असं आहे की मागील 21 दिवसामध्ये राज्याचे ग्रामविकास मंत्री साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, अनेक प्रधान सचिव साहेब असतील, उपसचिव साहेब असतील, ग्रामविकास मंत्री साहेबांचे PS साहेब असतील, ह्या सर्वांसोबत बैठका झाली, चर्चा झाली. काल रात्रीच ग्रामविकास मंत्री माननीय गिरीशजी महाजन साहेबांसोबत चर्चा झाली. त्यांनी सांगितलंय मला स्वतःला की कॅबिनेटमध्ये तुमचा निर्णय आम्ही घेणार आहेत. त्यामुळं मला विश्वास वाटतो की संगणक परिचालकांचा निर्णय उद्याच्या कॅबिनेटमध्ये होईल. वर्षापासून संगणक परिचालक ग्रामपंचायत स्तरावर काम करत आहेत आणि संगणक परिचालकांना अतिशय तुटपुंज मानधन मिळतं. या महागाईच्या काळामध्ये रोजगार हमी योजनेच्या मजुरापेक्षा संगणक परिचालकांना कमी मानधन मिळतंय. त्यामुळे आपण शासनाकडे दोन प्रमुख मागण्या ठेवलेल्या आहेत. हे मागील 21 दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू असून शासनाकडे प्रमुख मागणी एक आहे की ग्रामपंचायत स्तरावर संगणक परिचालकांना कर्मचारी दर्जा व किमान वेतन देणे. ती फाईल ग्रामविकास विभागाने वित्त विभागाकडे पाठवलेली आहे. त्या फाईलला जर मंजुरीला पदनिर्मितीला वेळ लागत असेल, आणखीन दोन डिपार्टमेंटचं त्यामध्ये काम राहिलेलं आहे, तर आपण दुसरा मुद्दा ठेवलेला आहे की संगणक परिचालकांना ग्रामपंचायतीच्या स्वनिधीतून किंवा इतर माध्यमातून 15 वित्त आयोगातून पेमेंट वाढ न देता राज्य शासनानं राज्य शासनाच्या स्वतःच्या निधीमधून संगणक परिचालकांना मानधन वाढ दिली पाहिजे आणि द्यावी लागल अशा प्रकारे शासनाला आपण बोललो. अनेक वेळा जवळपास आपल्या 8 बैठका शासनासोबत झाल्या. त्या अनेक बैठकामध्ये आपल्याला आश्वासन मिळालं, पण आश्वासनावर यावेळी माघार घ्यायची नाही असा निर्धार करून आपण सगळे संगणक परिचालक या ठिकाणी थांबलो आहेत आणि या आंदोलनाचं फलित आपण मानतायत त्याप्रमाणे संगणक परिचालकांना उद्याच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये शासन कोणता ना कोणता चांगला निर्णय घेणार आहे आणि संगणक परिचालकांना न्याय मिळणार आहे अशी आमची अपेक्षा आहे.